नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी खूपच सुंदर असे भजन सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. देव भेटेल तुजला आपुल्या घरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. देव भेटेल तुजला आपुल्या घरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. आधी चरण धरावे आई बापांचे, मग स्मरण करावे भगवंतांचे. आधी चरण धरावे आई बापांचे, मग स्मरण करावे भगवंतांचे. तुझ होईल दर्शन मन मंदिरी, देव भेटेल तुजला आपुल्या घरी. आई वडिलांच्या पावन चरणावरी, देव भेटेल तुजला आपुल्या घरी. मोह मायेच्या नादा घसरू नको, जन्मदात्यांना वेड्या तू विसरू नको. मोह मायेच्या नादा तू घसरू नको, जन्मदात्यांना वेड्या तू विसरू नको. ही तुझी पंढरी, ही तुझी जेजुरी, देव भेटेल तुजला आपुल्या घरी. आई वडिलांच्या पावन चरणावरी, देव भेटेल तुजला आपुल्या घरी. आई वडिलांना दुःखी तू ठेवू नको, कर सेवा तू अंतर देऊ नको. आई वडिलांना दुःखी तू ठेवू नको, कर सेवा तू अंतर देऊ नको. पुंडलिकाने केली भक्ती खरी, देव भेटेल तुजला आपुल्या घरी. आई वडिलांच्या पावन चरणावरी, देव भेटेल तुजला आपुल्या घरी. देव भेटेल तुजला आपुल्या घरी.